नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. मित्रांनो, आज आपण जिल्हा मध्यवर्ती बँक यांच्याकडून एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली लिपिक पदासाठी. याच जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती आज व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. पण त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवरती रोज सकाळी 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून रोज सकाळी ठीक 11 वाजता तुमच्यासाठी एका नवीन जॉबची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. तर मित्रांनो, ही जाहिरात काय असणार आहे आता सविस्तर आपण बघूया. इथे बघा मित्रांनो, ही जी जाहिरात असणार आहे जळगाव जिल्हा मध्यवर्ती बँक यासाठी असणारे कारकून म्हणजेच लिपिक स्टाफ, सपोर्ट स्टाफ म्हणजेच लिपिक या पदासाठी ही काही भरती असणार आहे. याच भरतीबद्दल सविस्तर आज आपण बोलणार आहोत. व्हिडिओ मात्र तुम्ही शेवटपर्यंत बघा. यासाठी पद काय असणार आहे, किती संख्या असणार आहे, अर्ज कसा करायचा, सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून सांगणार आहोत. कारकून सपोर्ट स्टाफ म्हणजेच क्लर्क या पदासाठी ही भरती असणार आहे. टोटलच्या जागा असणार आहेत, एकूण संख्या असणार आहे 220. पदसंख्या बघू शकता, पदसंख्या जास्त असणार आहे, त्याचमुळे ही चांगली संधी असणार आहे. यासाठी तुम्ही नक्कीच प्रयत्न करायला पाहिजेत. वयोमर्यादा बघा, एज लिमिट बघा, कमीत कमी 21 वर्ष, जास्तीत जास्त 35 वर्ष इतकी तुमची वयोमर्यादा यामध्ये राहणार आहे. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला शैक्षणिक अर्हता काय लागणार आहे ते बघा. उमेदवार हा मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान 50% मार्कांनी उत्तीर्ण झालेल्या कोणत्याही शाखेची पदवी, इथे बघा कोणत्याही शाखेचा पदवीधर म्हणजे तुमच्याकडे कोणत्याही शाखेची जर पदवी असेल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. ही एक चांगली संधी असणार आहे मित्रांनो. जर तुम्ही एनी ग्रॅज्युएट असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर तुमचं MSc IT झालेलं असणं गरजेचं असणार आहे, किंवा हे जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे शासनमान्य संस्थेतून संगणकातील सर्टिफिकेट कोर्स उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे तुम्ही जर BSc केले असेल किंवा तुम्ही BE केलं असेल इंजिनिअरिंग, किंवा तुम्ही BSc in संगणक, BSc in कम्प्युटरमध्ये जर केलं असेल तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही यासाठी पात्र असणार आहात. पण मात्र तुम्हाला यामध्ये मग सर्टिफिकेट MSc IT certificate लागणार नाही आहे. त्याचबरोबर यामध्ये तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे त्याच आपण बघूया. निवड प्रक्रियेमध्ये मित्रांनो तुमच्या 3 फेजमध्ये यामध्ये निवड प्रक्रिया तुमची असणार आहे. पहिल्या फेजमध्ये तुमची एक ऑनलाईन एक्झाम होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजे CBT तुमची होईल. त्यामध्ये तुम्हाला 90 गुणांची ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला काय विचारलं जाईल तर रिझनिंगचे क्वेश्चन असणार आहे, इंग्लिश लँग्वेजचे क्वेश्चन असणार आहे, जनरल अवेअरनेसचे क्वेश्चन असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कम्प्युटर नॉलेजचे क्वेश्चन असणार आहे आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याचे क्वेश्चन तुम्हाला टोटल 90 मार्कांसाठी यामध्ये असणार आहेत. त्यानंतर यामध्ये तुमची कागदपत्रे पडताळणी होणार आहे, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि त्यानंतर तुमची एक मुलाखत असणार आहे. यामध्ये मुलाखतीसाठी 10 गुण म्हणजे असे टोटल हे 90 गुण आणि हे 10 गुण असे टोटल 100 गुणांची तुमची एक चाचणी असणार आहे. त्या चाचणीद्वारे तुमची निवड यामध्ये असणार आहे. मुलाखतीनंतर तुमची डायरेक्ट यामध्ये अंतिम यादी लागणार आहे. अंतिम यादीमध्ये तुम्हाला 90 गुणांपैकी किती गुण आहेत ते गुण आणि मुलाखतीचे गुण या दोघींची ॲडिशन करून 100 गुणांपैकी तुम्हाला किती गुण मिळतात त्याच्यानुसार तुमची निवड यादी लागणार आहे. त्याचबरोबर यासाठी इथे बघा प्रोबेशन पिरियड म्हणजे तिथे तुम्हाला परिवीक्षाधीन कालीन म्हणजेच प्रोबेशन पिरियडबद्दल माहिती दिली आहे.
म्हणजे तुमची निवड झाल्यानंतर तुम्ही एक वर्षासाठी कंपनीमध्ये प्रोबेशन पिरियडवरती असाल. प्रोबेशन पिरियडच्या वेळेमध्ये तुम्हाला पगार जो असणार आहे हा 13,000 रुपये पर मंथ इतकी तुमची सॅलरी असणार आहे. ही प्रोबेशन पिरियडसाठी असणार आहे एका वर्षासाठी. त्यानंतर तुमची सॅलरी यामध्ये वाढणार आहे. त्यानंतर यासाठी अर्ज कुठे करायचा ते आता बघा. अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. ही जी असणार आहे बँकची ऑफिशियल वेबसाईट असणार आहे. या दोन्ही वेबसाईट आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर ही जी PDF असणार आहे मित्रांनो, ही PDF सुद्धा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. तुम्ही अर्ज करण्याआधी ही PDF एकदा सविस्तर वाचा. जर तुम्ही यासाठी पात्र होत असाल तर नक्कीच अर्ज करायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला फी किती असणार आहे इथे बघा, 1000 रुपये ही तुम्हाला या पदासाठी फी असणार आहे. ही फी तुम्हाला अर्ज भरतानाच ऑनलाईन पद्धतीने यासाठी भरायची आहे. त्यानंतर इतर सर्व अर्जाबाबत सुद्धा माहिती त्यांनी आज PDFमध्ये सविस्तर मेन्शन केले आहे. सर्वसाधारण सूचना सुद्धा आहेत, त्यासुद्धा तुम्ही सविस्तर वाचा. त्यानंतर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर आता बघूया यासाठी महत्त्वाच्या तारखा काय असणार आहे, अर्जाला सुरुवात कधीपासून होणार आहे आणि शेवटची तारीख काय असणार आहे त्याबद्दल माहिती बघूया. इथे बघा, अर्जाला जे काही सुरुवात असणार आहे 19 ऑक्टोबर 2025 म्हणजेच आजपासूनच अर्जाला सुरुवात झाली आहे. शेवटची जी तारीख असणार आहे ती असणार आहे 31 ऑक्टोबर 2025 म्हणजेच शेवटची तारखेच्या आत तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. त्याचबरोबर ऑनलाईन ॲप्लिकेशनची जी काही फी असणार आहे ती सुद्धा तुम्हाला 31 ऑक्टोबर 2025 पर्यंत सबमिट करायची आहे. परीक्षा देण्याबद्दल माहिती बघा, बँकेच्या संकेतस्थळावर वेळोवेळी तुम्हाला परीक्षेची जी काही दिनांक असणार आहे ते प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ती जी वेबसाईट असणार आहे ती सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, बँकेची ऑफिशियल वेबसाईट, तिथे जाऊन तुम्ही अर्ज पण करा आणि त्याच वेबसाईटवरती तुम्हाला वेळोवेळी परीक्षेच्या दिनांकाची माहिती सुद्धा अपलोड केली जाणार आहे. त्याचबरोबर परीक्षेचे जे काही प्रमाणपत्र असणार आहे, प्रवेशपत्र, ते सुद्धा डाउनलोड करण्याचा दिनांक बँकेच्या जे काही ऑफिशियल वेबसाईट असणार आहे त्याचवरती प्रसिद्ध करण्यात येणार आहे. मुलाखतीचा जो काही दिनांक असणार आहे ऑनलाईन परीक्षेच्या निकालानंतर बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा आधी होणार आहे, त्यानंतर तुमच्या त्याच्या गुणाच्या बेसिसवरती तुमची मुलाखतीचे दिनांक हे सांगितली जाणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. या जाहिरातीबद्दल कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या नवीन नवीन जॉब अपडेट्सची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचावी त्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.